शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये मिळण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याचे मॅसेजसुद्धा आलेले आहेत. होय, राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता विशेष मदत देण्याबाबतचा 4 नोव्हेंबर 2025 रोजी GR आला होता. त्याच्यानंतर आजपासून म्हणजे 7 नोव्हेंबर 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, ही अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. 10,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे बियाण्यासाठी मदत मिळण्यास सुरुवात झालेली आहे. रब्बी हंगामाकरता विशेष मदत धाराशिवला रुपये 577 कोटी ही मदत 3 हेक्टरपर्यंत मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी 7 नोव्हेंबर 2025 रोजी APBS seed subsidy या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 2 हेक्टर जर असेल तर 20,000 रुपये, 3 हेक्टर असेल तर 30,000 रुपये अशाप्रमाणे ही मदत मिळणे आता चालू झालेली आहे. जर शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जिल्हा या बियाणासाठी पात्र असेल तर तुम्हाला 10,000 रुपये मिळाले किंवा नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून त्या त्या जिल्ह्यातील अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचवण्याचं काम करू. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.